नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वरी बंडगर, कृषी सहाय्यक नवरगाव, तालुका वणी आपले स्वागत करते. आज आपण विठ्ठल मारोती हागे, गाव नवरगाव, तालुका वणी यांच्या शेतावर आलो आहे. नवरगावचे प्रगतशील शेतकरी विठ्ठल हागे यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी यंत्रासोबत उगवणपूर्व तणनाशक फवारण्यासाठी जुगाड करून फवारणी यंत्र बनवले आहे. यामुळे फवारणी खर्चात बचत होऊन एकाच वेळी पेरणी आणि तणनाशक फवारणी होत आहे. उगवणपूर्व तणनाशके पेरणीनंतर लगेच 48 तासात किंवा 72 तासाच्या आत फवारणी करावी लागतात, परंतु पेरणी झाल्यानंतर पाऊस सुरू राहिला तर फवारणी करू शकत नाही. म्हणून या पद्धतीने जर फवारणी केली तर वेळेवर फवारणी होऊन तण नियंत्रण होते. शेतकरी श्री विठ्ठल हागे फवारणी यंत्राविषयी माहिती देतील.
नमस्कार साहेब, हे जे फवारणी यंत्र बनवलेलं आहे हे आपलं सोयाबीन आणि चना पिकाच्या फवारणीसाठी बनवलेलं आहे आणि तणनाशकासाठी बनवलेलं आहे आणि त्याच्यावर यशस्वी प्रयोग झालेला आहे. मी स्वतः पहिल्यांदा खर्च केला आणि नंतर इतराचा केलेला आहे आणि आज मी स्वतः हे दुसरं वर्ष आहे, मी प्रयोग आता ऑलरेडी चालू आहे. आता त्याच्यासाठी एक पाण्याची 200 लिटरची टाकी आणि आपलं पंपाच्या मोटारी आणि त्याच्यानंतर 4 नोझल बसवलेले आहेत आणि व्यवस्थितरित्या फवारणी होत आहे आणि ते तुरंत होत आहे, बिलकुल पेरते समय जस्ट त्या फास्टमध्ये तयार फवारणी होत राहिली, याला वेळसुद्धा लागला नाही. आणि हा प्रयोग करताना तुरंत प्रयोग होऊन राहिला, त्यामुळे वेळेचा खर्चसुद्धा वाचत आहे, औषध पुन्हा लेबर चार्ज वाचून राहिला. आणि कदाचित जर लेबर चार्ज जर करायला गेलं तर पाऊस लवकर जर आला तर फवारणी उशीर होईल आणि फवारलेलं औषध आपल्या वेळेवर लागणार नाही, ह्या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो. आणि हा सर्व जुगाड घरगुती बनवलेला आहे आणि हे बनवण्यासाठी जवळपास 12 ते 13 हजाराचा खर्च लागत आहे आणि हा यशस्वीरित्या झालेला आहे. तर कोणाला जर बनवायचे असेल मी स्वतः बनवून देऊ शकतो. माझा मोबाईल नंबर आहे 8208121939. विठ्ठल मारुती हागे, राहणार नवरगाव, पोस्ट सुपलेगाव, तहसील वणी, जिल्हा यवतमाळ.